नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण घातांक शिकत आहोत. आज आपण घातांकांचे नियम शिकणार आहोत. म्हणजे जेव्हा घातांकांचे गुणाकार होतात तेव्हा काय क्रिया घडते, जेव्हा भागाकार होतो तेव्हा काय क्रिया घडते, त्यामध्ये काही फॉर्म्युला आहे का, काही नियम आहेत का, हे आपण आज शिकणार आहोत. तर असं गणित असेल, विस्तारित रूप देऊया. म्हणजे कसं, तर 3चा वर्ग आहे म्हणजे 2दा 3 येणार, 4 वेळा आहे, 4 घातांक आहे म्हणजे 4 वेळा 3 लिहिले. आता हे काय झालं, 3 आपण किती वेळा लिहिला, एकूण 6 वेळा लिहिला, बरोबर. म्हणजेच काय झालं, 3चा 6वा घात आला. आता तुम्ही लक्षात घ्या, ते काय झालं, ह्या 2 आणि 4 ची बेरीज केली तरी उत्तर काय येणार आहे, 6 येणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, जेव्हा समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा जेव्हा गुणाकार होतो तेव्हा त्या घातांकांच्या बेरजे एवढंच उत्तर तुम्हाला मिळतं. ठीक आहे, मग ह्याचं काय येणार, वजा 5 गुणिले वजा 5 गुणिले वजा 5 किती येणार, वजा 5चा तिसरा घात येणार, बरोबर. म्हणजे ते काय झालं, 2 आणि 1 ची बेरीज झाली. ते काय झालं बघा, 3 2 आणि 4 ची बेरीज झाली. इथे काय झालं, वजा 5 आहे, 2 आणि 1 ची बेरीज झाली. फॉर्म्युला काय आहे बघा, ए चा एम घात असेल आणि ए चा एन घात असेल आणि ह्यांचा गुणाकार असेल तर त्यांचा काय होणार, बेरीज होणार. अगदी सोपा आहे की नाही हा नियम, की जे काय करायचं आहे, जेव्हा गुणाकार होणार तेव्हा आपल्याला फक्त त्या घातांकांची बेरीज करायची आहे. पण या तुम्हाला 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. काय, तर पहिली गोष्ट, पाया कुठलीही परिमेय संख्या असू शकते पण तो पाया सेम असला पाहिजे. इथे ए आहे, इथे बी आहे, म्हणजे इकडे 2 आहे आणि इथे 3 आहे, तर हा नियम लागू होईल का, नाही होईल. हा फक्त समान पाया असलेल्या घातांकित संख्यांसाठी लागू होतो. ए ही कुठलीही परिमेय संख्या असू शकते, फक्त काय नियम आहे, तिथे समान पाया असलेल्या संख्या पाहिजे. इथे ए आहे तर इथे पण एच असला पाहिजे, इथे 5 असेल तर इकडे पण 5 असला पाहिजे. आणि दुसरी अट काय आहे की एम आणि एन हे धनपूर्णांक पाहिजेत. काय असले पाहिजेत, धनपूर्णांक. धनपूर्णांक म्हणजे 1 2 3 4. इथे काय आहे, एम आणि एन शून्य नसले पाहिजेत आणि ते ऋण पण नसले पाहिजेत. काय असले पाहिजेत, धनपूर्णांक. या अटींवरती हा नियम लागू होतो. प्रश्न आहे सोपे रूप द्या, म्हणजे काय, तर आपल्याला हे जे मोठं समीकरण दिसते त्याला आपण छोटं करायचं आहे. कसं करणार, आपल्याला फॉर्म्युला माहित आहे, ते फॉर्म्युला लिहायचा की जेव्हा ए चा एम वा घात आणि ए चा एन वा घात यांचा गुणाकार होतो तेव्हा त्या घातांकांची बेरीज होते. म्हणून इथे बघा पाया समान आहे ना, म्हणून ते लागू होणार. म्हणजे इथे काय होणार, 2 अधिक 3 होणार. मग ह्याचं काय होणार, 2 अधिक 3 होऊन 5/6चा 5वा घात येणार. हे आपलं उत्तर आहे. तुम्हाला कुठलाही प्रश्न आला गुणाकाराचा तर तुम्हाला असं सोडून दाखवायचं आहे. तर मग आपण समान पाया असलेल्या संख्या बघत आहोत हा आधी. आता भागाकार म्हणजे काय असतं, आपण खाली घेतो ती संख्या, बरोबर. आपण 4 वेळा 5 लिहिणार, आणि 5चा वर्ग म्हणजे 2 वेळा 5 लिहिणार. आता भाग लावा बघू, मग काय उरलं? 5 गुणिले 5 म्हणजेच 5चा वर्ग किंवा दुसरा घात. ठीक आहे, आपला हा भागाकार आपण हे उत्तर आलं. आता इथे बघा काय सिमिलॅरिटी दिसते, ह्या 4 मधून 2 गेल्यानंतर हा 2 येतो आहे, म्हणजेच काय झालं तर ह्या घातांकांची वजाबाकी झाली. एकदम सिंपल आहे लक्षात ठेवायला. गुणाकारामध्ये घातांकांची बेरीज झाली, भागाकारामध्ये घातांकांची वजाबाकी होणार आहे. आणि आपला फॉर्म्युला काय असणार आहे बघा, m चा m वा घात भागिले a चा n वा घात असेल तर काय करणार आपण, त्या घातांकांची वजाबाकी करणार. तो नियम लागू व्हायला कंडिशन काय आहे, समान पाया असला पाहिजे, m आणि n ही धनपूर्णांक असली पाहिजे, आणि भागाकारामध्ये एक एक्स्ट्रा होतं म्हणजे काय, तर m ही n पेक्षा मोठी असली पाहिजे. आता बघा, जेव्हा a चा m वा घात आहे आणि a चा m वा घात आहे, जर मी ह्यांचा भागाकार केला, ठीक आहे, सपोज, आणि a शून्य नाही आहे, a is non zero. आपण नियम शिकलो होतो, त्यात काय होतं, m वजा m, बरोबर, दोन्ही घातांकांचा भागाकार काय असणार, त्यांची वजाबाकी असणार. मग काय येणार, m वजा m किती येणार, 0 येणार. ठीक आहे, जर मी डायरेक्ट भागाकार केला असता तर उत्तर काय आलं असतं, 1 आलं असतं. म्हणजेच a चा शून्यवा घात काय असणार आहे, 1 असणार आहे. आणि a काय आहे, आपली कुठलीही परिमेय संख्या आहे जी शून्य नाहीये. कोणती संख्या असेल, 2 चा शून्यावा घात 1 येणार, वजा 5 चा शून्यावा घात 1 येणार. आजची कॉन्सेप्ट आहे आपली, a चा ऋण घातांक जेव्हा असतो तर त्याची ऍक्च्युअल किंमत काय असते. आपण जे नियम बघितले तुम्हाला सांगितले की ते घातांक काय आहेत, धनघातांक आहेत ना. आता जर ऋण असेल तर काय होतं ते बघा, ऋण घातांक आहे तर आपण याचा जरासं विस्तारित रूप करूया आणि आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. गणिताची गंमतच ही आहे की गणितातला प्रत्येक नियम तुम्हाला प्रूव्ह करता येतो. आता a चा ऋण m वा घात गुणिले 1, ह्याचा आणि ह्याचा अर्थ सेम झाला का, सेमच झाला. ठीक आहे, मी फक्त काय केलं, इथे गुणिले 1 छुपा आहे, हिडन आहे, त्याला मी इथे स्पष्टपणे दाखवलेलं आहे. आता हे एक झालं, ह्याचा अर्थ 1 होता ना, a चा m वा घात भागिले a चा m वा घात, मग मी त्याला रिप्लेस करते, 1ला मी याने रिप्लेस केलं. आता बघा, मी जेव्हा प्रूव्ह करते, आपण कुठलं पण थिअरम, प्रमेय जेव्हा आपण प्रूव्ह करत असतो एखादी थिअरी, तेव्हा एक लक्षात घ्यायचं की ते प्रूव्ह करताना आपण त्याची जी मूळ किंमत आहे, मूळ व्हॅल्यू जी आहे ते आपण बदलत नाही होत ना, हे नीट बघायचं. आता मी ह्याच्या जागी गुणिले 1 टाकलं, किंमत बदलली का, ह्याचं जे ऍक्च्युअल अर्थ आहे तो बदलला का, नाही बदलला. ह्या एकच्या जागी मी ह्याला टाकलं, अर्थ बदलला का, नाही बदलला. हे लक्षात ठेवा, तुम्ही पुढे जायचं. आता मी काय करते, ह्याच्या खाली 1 आहे ना, बरोबर, मग मी अपूर्णांकांचा गुणाकार करते, हे गुणिले हे येणार आणि खाली काय येणार आपलं, फक्त एचा एम वा घात येणार. आता ह्यांचं काय होणार, हे गुणाकार आहे म्हणजे ह्या दोघांची बेरीज होणार, बरोबर. तर हे काय होणार, प्लस मायनस कॅन्सल होणार आणि काय होणार वरती, एचा शून्यवा घात होणार.
एचा शून्यावा घात म्हणजे 1 आणि खाली आपलं हे राहिलं. म्हणजे बघा आपला फॉर्म्युला काय आला, एचा जेव्हा वजा एम वा घात येतो त्याचा अर्थ काय होतो, 1 छेद एचा एम वा घात. आता समजा मी ए एम ला 1 ने रिप्लेस करते, हा म्हणजे एचा वजा पहिला घात म्हणजे असं येणार. एवढं क्लिअर आहे तुम्हाला? ठीक आहे. याचा अर्थ काय होणार, एचा पहिला घात लिहिला काय ना लिहिला काय सेमच झाला. बघा हे काय असतं, याचा अर्थ एच होतो, म्हणून फक्त ए लिहिला तरी पण चालणार आहे. म्हणजे ए आता इकडे गेल्यानंतर गुणाकार होणार, 1 आलं. हे कळलं तुम्हाला कसं आलं? फक्त इथे भागाकार होता, इकडे जाऊन मी तो गुणाकार करत आहे. याचं उत्तर आलं 1. गुणाकार व्यस्त काय असं कुठल्याही संख्येचा, तर त्या संख्येचा ज्या संख्येशी गुणाकार केला असता उत्तर 1 येतं, तो त्याचा गुणाकार व्यस्त असतो. म्हणजे बघा 5/3 ला जेव्हा मी 3/5 ने गुणते तेव्हा उत्तर 1 येतं. म्हणजे हा काय झाला, याचा गुणाकार व्यस्त झाला. म्हणजे हा एचा हा काय झाला, गुणाकार व्यस्त झाला. काय दोघांचा गुणाकार 1 येत आहे. म्हणजे ए चा गुणाकार व्यस्त कोण आहे, ए चा वजा 1 वा घात. म्हणजेच काय, तर कुठलीही संख्या दिली असेल तर तिचा जो ऋणघातांक असणार आहे ती त्या संख्येचा गुणाकार व्यस्त असणार आहे. आता हे गणित आपल्याला थोडं सांगितलं आहे. आता आपल्याला ह्याचं उत्तर शोधायचं असेल तर आपण काय करणार, जसा आपला नियम आहे, आपला नियम काय म्हणतो, ए चा एम वा घात असेल तर तो त्याच्या छेदस्थानी टाकल्यानंतर एम चा धनघातांक बनतो. तसंच आपण काय करूया, ह्या संख्येला पण आपण 1 खाली टाकूया, 2/3, मग इथे काय येणार, वजा 3चं 3 होणार. मला एक्सपॅन्ड करा, विस्तारित रूप दिल्यानंतर काय होणार, 2/3 ला आपण 3 वेळा गुणणार. मग काय उत्तर येणार सांगा मला, 1/8/27. म्हणजे तिकडे जाऊन काय होणार, 27/8 येणार. आता 27/8 म्हणजे काय झालं, हे बेसिकली 3/2चा तिसरा घात झाला ना, बरोबर. आता इथे बघा या दोघांमध्ये काही सिमिलॅरिटी दिसते, यातून एक नियम येतो. बघा इथे ए छेद बी चा वजा घातांक होता, तो काय झाला, हा उलटा झाला अपूर्णांक आणि त्याचा धनघातांक झाला. आपल्याला दिलेल्या अपूर्णांकांचा घातांक जर ऋण असेल तर एवढा मोठा गणित करण्यापेक्षा आपल्याकडे एक सिंपल फॉर्म्युला आहे. काय आहे, तो अपूर्णांक सरळ उलटा करा आणि त्या ऋणघातांकाचं धनघातांक लिहा. आता ह्या नियमामध्ये अट काय आहे, ए आणि बी हे नॉन झिरो असले पाहिजेत. ठीक आहे, ही परिमेय संख्या असू शकते पण ते शून्य असून चालणार नाही. याचा अर्थ काय होणार बघा, मी 2 3 वेळा गुणणार आहे आणि 5 3 वेळा गुणणार आहे, बरोबर. याचा अर्थ काय होणार, 2चा घन गुणिले 5चा घन. म्हणजे काय बघा, आपल्या ब्रॅकेटचं विस्तारित रूप मिळालं की समजा जर मी ए आणि बी चा गुणाकार केला, ठीक आहे, आणि त्याचा एम हा घात असेल, याचा अर्थ काय होतो, ए चा एम वा घात गुणिले बी चा एम वा घात. जेव्हा 2/3 आहे आणि त्याच्यावरती चौथा घात असेल, ठीक आहे, याचा अर्थ काय होतो, 2/3 आपण 4 वेळा लिहिणार, ठीक आहे. मग बघा, इथे 2चा पण चौथा घात झाला आणि 3चा पण चौथा घात झाला. म्हणजेच काय झालं, आपला पुन्हा एकदा फॉर्म्युला आला आहे की ए आणि बी ह्या अगेन पुन्हा एकदा ह्या शून्य नाही आहेत. एम घात असेल त्याचा आता काय होतो, एचा पण एम वा घात भागिले बी चा एम वा घात. बघा, हा एक फॉर्म्युला आहे आणि हा एक फॉर्म्युला आहे. आधीच्या फॉर्म्युलापेक्षा हा खूपच सोपा आहे, कारण आपण इथे बेसिकली काही सोडवलं नाहीये. आपण फक्त जो दिला होता गणित किंवा जे दिला आहे ते फक्त आपण विस्तारित रूपात लिहिलं आहे. इथे आपण याचा विस्तार केला अंशाला छेदाला, इथे आपण दोन्ही पायांना घातांक लिहून विस्तार केला. आता जर घातांकी संख्येचा घात असेल तर कसं येणार, ह्याचा हाच विस्तार झाला, बरोबर. म्हणजेच काय होणार, आता इथे काय होतं, दोघांची बेरीज होणार. मग काय उत्तर आलं, 5चा 6वा घात. म्हणजेच ह्या दोघांचा काय होतोय, गुणाकार होतोय. तर आपल्या इथे नवीन फॉर्म्युला तयार होतो. आणि हा आपला शेवटचा नियम आहे. काय आहे, तर ए चा एम वा घात ला जर एन ने एन घात दिला तर त्या दोन्ही घातांचा काय होतो, गुणाकार होतो. कळलं हे तुम्हाला? आणि त्याप्रमाणे गणित आली की ती सोडवायची. आता हे कसं सोडवणार बघा तुम्ही, 1/5 आहे. आता हे कंसाचा पुन्हा घात आहे म्हणजे हा फॉर्म्युला येणार, तर काय येणार, वजा 2 गुणिले वजा 3 येणार. आता वजा 2 गुणिले वजा 3 किती येणार, धन 6 येणार. आता समजा इथे एक धन एक ऋण असला असता तर इथे घातांक कसा आला असता आपला, ऋणामध्ये आला असता. आणि मग पुन्हा आपलं जे फॉर्म्युला आहे त्याप्रमाणे आपण त्याला धन करण्याचा प्रयत्न केला असता. आपण खूप सारे नियम एकत्र बघितले तर तुम्हाला थोडंसं गोंधळासारखं होऊ शकतं. तुम्ही जितकी प्रॅक्टिस करा, सराव संचातले प्रश्न हे नियम वापरून सोडवण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला ते आणखी चांगले समजतील. आपण पटकन रिव्हिजन घेऊया. जेव्हा समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा गुणाकार असेल तेव्हा त्या घातांकांची बेरीज होते, आणि समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा भागाकार असतो तेव्हा त्या घातांकांची वजाबाकी होते. एवढं कळलं? कुठल्याही संख्येचा पहिला घात ही ती संख्या स्वतः असते. कुठल्याही संख्येचा शून्यावा घात उत्तर काय येतं, 1 येतं. फक्त ह्या नियमांना काय आहे नियम बघा, ए आणि बी हे नॉन झिरो परिमेय संख्या आहेत, ही झिरो नाहीये. झिरो नसलेली कुठलीही परिमेय संख्या असू शकते, तर तिचा शून्यावा घात काय येणार, 1 येणार. हे अगदी सिंपल आहे, हे समजले. पुढे जेव्हा एखाद्या संख्येचा ऋण घातांक असतो त्याला आपण धनघातांकाच्या रूपात लिहू शकतो. कसं, तर 1 लिहायचा आणि त्याचा छेद जो आहे तो ह्याचा धनघातांक लिहायचा. हे कळलं तुम्हाला? ऋणघातांकाचं आपण काय केलं, धनघातांकामध्ये रूपांतर केलं इथे. कळलं एवढं? जेव्हा ए आणि बी ह्या दोन संख्या आहेत, त्यांना गुणाकार आहे आणि त्यांना सामायिक एक घातांक आहे, तेव्हा आपण त्याची फोड करून त्या दोन संख्यांना सेपरेटली घातांक लिहू शकतो. सेम वे जेव्हा अपूर्णांकामध्ये सामायिक घातांक दिलेला असतो तेव्हा त्या अपूर्णांकातल्या अंशाला आणि छेदाला आपण सेपरेटली घातांक लिहू शकतो. एवढं कळलं?
जेव्हा एखाद्या संख्येला घातांकाचा घातांक दिलेला असतो तेव्हा त्या दोन घातांकांचा गुणाकार होतो. आणि सर्वात शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं, जेव्हा एखाद्या अपूर्णांकाचा ऋण घातांक असतो तेव्हा तो अपूर्णांक उलटा लिहायचा, म्हणजेच त्याचा गुणाकारव्यस्त लिहायचा आणि त्याचा घातांक धन लिहायचा. ठीक आहे, हे तुम्हाला एकदम सांगितलं पाठ करता पाठ होणार नाही, तुम्हाला त्यासाठी सराव करावा लागेल. सराव कशाचा? त्यावर आधारित असलेल्या प्रश्नांचा. जे प्रश्न कशामध्ये आहेत? आपल्या सराव संचामध्ये आहेत. तर त्या प्रश्नांची प्रॅक्टिस करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला का? नसेल समजला तर तुम्हाला कुठला नियम समजला नाही, काय नक्की समजलं नाही, मला कमेंट्समध्ये प्लीज कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला एखादा भाग कळला नाहीये, त्यामुळे तुम्हाला तो पुन्हा समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर प्रॅक्टिस करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलाच असेल, नसेल केला तर आता सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना या घातांकाचे नियम समजण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.